नमस्कार सगळ्यांना, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे माझी मोस्ट ऑफ फेवरेट रेसिपी म्हणजे उन्हाळ्यातील कैरीचे लोणचे. तर बघा, अशा प्रकारे माझ्या सासऱ्यांनी मार्केटमधूनच कैऱ्या मस्तपैकी फोडून आणल्या. गावरान कैऱ्या मिळाल्यामुळे खूपच आनंद झाला होता. बघा, अशा प्रकारे आम्ही त्याच्या कोया आणि फोडी वेगळ्या वेगळ्या करून घेतल्यानंतर खूप सारं पाणी घेतलं आणि त्यामध्ये ह्या सगळ्या कैऱ्या मी स्वच्छ धुवून काढल्या. मार्केटमधलं मळ धूळ सगळं निघून जावं म्हणून याला आपण धुणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे आपण कैऱ्या काढून त्याच्या फोडी काढून या जी लाकडी आपली पाटी असते त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि पाणी इतकं मळकट होतं की मला परत धुवायची इच्छा झाली, म्हणून मी दोन ते तीन पाण्याने याला स्वच्छ असं धुवून काढलं. बघा, अशा प्रकारे हे मळकट्ट असं पाणी निघालं आहे. त्यानंतर मी अशा सगळ्या कैऱ्या परत एकदा धुतल्या आणि परत पाणी घेऊन परत स्वच्छ धुतल्या, म्हणजे तीन वेळा मी ह्या कैऱ्या धुवून घेतल्या आहेत. त्यानंतर बघा, अशा प्रकारे ह्या स्वच्छ कैऱ्या झाल्यानंतर ह्या कैऱ्या आपण परत एकदा पाटीमध्ये काढून घेऊ. तर ही रेसिपी माझ्या सासरची आहे. याआधी मी माहेरची रेसिपी तुम्हाला शेअर केली आहे, जी माझ्या आईने बनवली होती, पण ही माझ्या सासरची रेसिपी आहे. तर बघा तुम्ही कशा प्रकारे केली आहे. लोणचंच्या फोडीला पाच सहा तास झाल्यानंतर त्याला आपण हळद आणि मीठ लावून घेतलं आहे आणि खालीवर करून घेतलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी कैऱ्या छान मुरल्या होत्या. त्यानंतर त्यामध्ये आपण काय करणार आहोत, एका कढईमध्ये मस्तपैकी तेल टाकून घेणार आहोत शेंगदाण्याचं, आणि ते दीड किलो होतं आणि ते मस्तपैकी गरम करून घेणार आहोत. त्यानंतर हळद आणि मीठ लावलेली कैरी पण आपण स्टीलच्या गंजामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण या ठिकाणी दीड किलो मीठ एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. मीठ जास्त असलं की लोणचं खराब होत नाही, म्हणून या ठिकाणी आपण दीड किलो मिठाचा वापर केला आहे. त्यानंतर बघा, मेथीदाणा छान निवडून घेतला आहे, तो पण या ठिकाणी एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. त्यानंतर आपण घेतला आहे हिंग, खडा घेतला आहे कारण त्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ होत नाही. त्यानंतर मोहरी डाळ पण आपण साफ करून घेतली आहे. त्यानंतर सोप पण आपण छानपैकी निवडून घेतले आहे, ते पण एका बाउलमध्ये काढून घेतले आहे. त्यानंतर हा मी लोणचे मसाला घेतला आहे, आपण कुठल्याही कंपनीचा घेऊ शकतो. या ठिकाणी एका किलोला एक पुडी लागते शंभर ग्रॅमची, तर मी या ठिकाणी घरचे मसाले टाकत असल्यामुळे ह्या तीनच पुड्या मी या ठिकाणी घेतल्या आहे, म्हणजे टोटल हे तीनशे ग्रॅम झाला आहे. बघा, अशा प्रकारे मी सगळे इंग्रेडियंट्स तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर आपण हे सगळे इंग्रेडियंट्स मिक्स करण्यासाठी सर्वप्रथम थोडं ह्या जे कैऱ्या आहेत त्या आहेत, त्यानंतर तेल आहे दीड किलो शेंगदाण्याचं, त्यानंतर मीठ आहे दीड किलो, त्यानंतर हा लोणचे मसाला आहे, ही मोहरी डाळ आहे, त्यानंतर ही मेथी घेतली आहे आणि याचं सगळं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सांगेल. आणि ही आहे सोप, तिखट, हळद आणि हिंग आणि मिरे आणि जिरे या ठिकाणी मी वापरणार आहे. तर बघा, ही सगळी आपली लिस्ट या ठिकाणी तयार आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारे मी मिऱ्याचे एकाचे चार असे तुकडे होतील अशा प्रकारे त्याला काढून घेत आहे. त्यानंतर हिंग खडा घेतल्यामुळे त्याला पण आपल्याला छानपैकी बारीक करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी या ठिकाणी दगडी खलबत्त्याचा वापर केला आहे आणि अशा प्रकारे सगळे इंग्रेडियंट्स आपण गोळा करून घेतले आहेत. त्यानंतर बघा, कैऱ्यांवर डायरेक्टच आपण मीठ टाकणार आहोत. त्यानंतर तेलामध्ये आपण मेथी टाकून घेणार आहोत. त्यानंतर सोप टाकून घेणार आहोत आणि एक एक टाकत असताना एक एक आपण मिक्स पण करून घेणार आहोत. त्यानंतर हे जिरे आणि जे बारीक करून घेतलेले मिरे आहेत ते घेतले आहे. त्यानंतर हे तिखट आहे ते आपण मस्तपैकी यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहोत. तिखट या ठिकाणी मी कमी यूज केला आहे कारण मसाल्यामध्ये पण तिखट असतं. त्यानंतर हळद या ठिकाणी मी वापरली आहे. त्यानंतर आपण जो हिंग बारीक केला आहे तो टाकून घेतला आहे आणि आपण लास्टमध्ये यामध्ये मोहरीची डाळ टाकून घेणार आहोत आणि ती पण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तेल थोडं कोमट असतानाच ही सगळी प्रोसिजर आपल्याला करायची आहे. त्यानंतर जो आपला लोणचे मसाला होता तो पण या ठिकाणी मी वापरला आहे आणि तो पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊन याचा छानपैकी असा तेलाचा मसाला तयार करून घेतला आहे. बघा, याला आपण थोडा वेळ ठेवून देणार आहोत आणि हात लावून चेक करणार आहोत. थंड झालं असेल तर आपण याला वापरणार आहोत. अशा प्रकारे आपण याला चेक करून घेऊ. नंतर कैरी आणि मीठवर आपण हा सगळा मसाला टाकून घेऊयात. ही रेसिपी माझ्या मोठ्या सासूबाईच्या हातची आहे आणि त्यांनीच मला शिकवली आहे. आता लग्नाच्या बारा वर्षानंतर मी ही रेसिपी छानपैकी शिकली आहे आणि मी यानंतर तुम्हाला हे व्यवस्थित असं मिक्स करण्याची एक टेक्निक पण सांगणार आहे. ती म्हणजे अशी की खालीवर करता येत नसेल तर चमच्याच्या साहाय्याने असे करून घ्या आणि नंतर आपण गंजाला दोन्ही हाताने धरून त्याला व्यवस्थित मिक्स करणार आहोत. थोडा वेळ असंच ठेवून देणार आहोत, म्हणजे याने काय होईल की लोणच्याच्या फोडी दबतील आणि थोडं गंजामध्ये जागा होईल. आणि अशा प्रकारे आपण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर प्रत्येक फोडीला मसाला लागणे आवश्यक असतो, त्यामुळे हे व्यवस्थित मिक्स करायला हवं. अशा प्रकारे चम्मचच्या साहाय्याने आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. बघा, अशा प्रकारे आपण सगळ्या फोडीला मसाला लावून घेतला आहे. तेल असल्यामुळे आणि मिठाचे प्रमाण योग्य असल्यामुळे लोणचं कधीच खराब होणार नाही. माझ्या घरी मागच्या वर्षीचं तिसऱ्या वर्षीचे लोणचे अजूनही आहेत. माझा मुलगा अगदी आवडीने जुने लोणचं खातो. अशा प्रकारे गंजाला खालीवर करून जर आपण लोणचं मिक्स करत असेल तर प्रत्येक फोडीला मसाला योग्य लागेल आणि तेलाचे आणि मिठाचे प्रमाण योग्य असल्यामुळे लोणचं कधीच खराब होणार नाही. तर बघा, अशा प्रकारे आपण याला करून घेणार आहोत आणि झाकून ठेवणार आहोत. अजून पाच सहा तासानंतर बघा गंज कसा खाली गेला आहे लोणच्याचा, त्यामुळे आपल्याला कालवण्यासाठी पण जागा या ठिकाणी झाली आहे. आपण एकदा परत याला चम्मच देऊन झाकून ठेवणार आहोत. सेम प्रोसिजर आपण दोन ते तीन वेळा करणार आहोत. पाच ते सहा तासानंतर त्याने आपलं लोणचं परफेक्ट तयार होईल. आपलं लोणचं आता तयार आहे. ही माझी आजसासूबाईची भरणी आहे जी आता सज्जावरच असते बिचारी, ती खूप मोठी आहे. त्यानंतर ही माझ्या सासूबाईची लोणच्याची भरणी आहे जी चार ते पाच किलो लोणचं बसेल एवढी आहे आणि ही पण अजून मागच्या वर्षीचं लोणचं यामध्ये भरले आहे. आणि ही बघा माझी भरणी, ही मी स्वच्छ धुवून ठेवली आहे आणि यामध्ये आपण कोरडी करून ठेवली आहे. याला आपण वापरणार आहोत आपलं लोणचं भरण्यासाठी, कारण की ही माझी भरणी आहे. तर बघा, मागच्या वर्षी मी ही साडेचारशे रुपयाची भरणी आणली होती. तर बघा, अशा प्रकारे आपण एकदा परत लोणच्याला मिक्स करून घेऊ, हलवून घेऊ आणि आपण या माझ्यावाल्या भरणीमध्ये हे लोणचं भरून घेऊ. लोणच्यावर अगदीच माझं जास्त प्रेम असल्यामुळे माझं मुलंही लोणचं अगदी आवडीनं खातात. बघा, एका बाउलमध्ये काढून घेऊ, हे आपल्या शूटसाठी आहे. आणि बघा, बाकीचं लोणचं आपण भरून घेऊ.
एवढं सहा किलोचं लोणचं आणि वरून हे सगळे इंग्रेडियंट्स पडल्यामुळे लोणचं वाढलं आणि भरणीत जागा कमी पडली, म्हणून मी एका अजून एका शिल्लकच्या भरणीचा वापर या ठिकाणी करणार आहे. तर बघा अशा प्रकारे मस्त तोंडाला पाणी सुटणारं लोणचं तयार आहे. तर बघा भरणीचं झाकण उघडून घेतलं आणि हे लोणचं आपण यामध्ये भरून घेणार आहोत. हळूहळू भरायचं आहे, त्यामुळे काय होतं की सांडत नाही. तेलाचे थेंब एक एक पडत जातील, पण आपल्याला काही हरकत नाही, आपण त्याला पुसून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे मी या ठिकाणी सगळं लोणचं एक एक चम्मच एक एक चम्मच करून असं टाकणार आहोत आणि भरणी पूर्ण फिल करून घेणार आहोत. तरीही जर उरत असेल तर थोडंसं आपण दुसऱ्या भरणीमध्येही भरू शकतो आणि काही दिवसांनी थोडं हलवल्यानंतर याला जागा होते आणि भरणीमध्ये लोणचं खाली खाली जाते आणि जागा होऊन आपलं शिल्लकचं लोणचं राहिलेलंही याच्यामध्ये बसून जाते. तर बघा अशा प्रकारे मी सगळ्या लोणच्याच्या फोडी यामध्ये टाकून घेत आहे आणि आपल्याला ही सगळी प्रोसिजर झाल्यानंतर हे लोणचं आपल्याला भरून घेऊन याला भरणीला आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे, कारण त्यामुळे जी उष्णता आहे वातावरणातली ते याला परिणाम करणार नाही. तर बघा अशा प्रकारे सगळं लोणचं मी या भरणीमध्ये भरून घेतलं आणि याला व्यवस्थित असं झाकण पण लावून घेते. त्यानंतर बघा हे लोणच्याला आपल्याला तीन ते चार दिवस पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि व्यवस्थित अशी भरणी आपली भरून तयार आहे. आपण आता याला झाकण लावून घेऊ. हे बघा तरीही एवढं लोणचं माझं शिल्लक आहे. बघा अशा प्रकारचं लोणचं माझं तयार आहे. आता आपण झाकण लावून घेऊयात. आता घातलेलं लोणचं अगदी छानपैकी टिकतं. पुढे अजून कैऱ्या महाग होतात आणि आपल्याला जास्त भुर्दंड पडतो, त्यासाठी आपण लवकरच लोणचं घालणार आहोत. काही लोकं तर याआधी घालतात, त्यामुळे काय होतं की त्यांची लोणचाची जास्त आपल्याला काळजी घ्यावी लागते. त्यानंतर बघा अशा प्रकारे आपण ही भरणी भरून ही पाण्यामध्ये ठेवणार आहोत आणि पाणी कमी होत असेल तर त्याला अजून वाढवणार आहोत आणि याला व्यवस्थित प्रकारे पाच ते सहा तासानंतर चम्मच देत राहणार आहोत. त्याने काय होईल की आपलं लोणचं छान टिकेल आणि आपण खालूनपासून चम्मच व्यवस्थित देणार आहोत. आणि अशा प्रकारे आपण ही भरणीचा एका कॉर्नरमध्ये ठेवून देणार आहोत. त्याने काय होईल की याला कोणाचा धक्का लागणार नाही, कारण ही चिनी मातीची असते तर ही फुटूही शकते. खालूनपासून आपल्याला अशा प्रकारे याला चम्मच द्यायचा आहे, त्यामुळे ही लोणचं आपलं मस्त टिकणारं असं तयार होतं. अशा प्रकारे आपण याला करून झाकण लावून घेणार आहोत. सेम प्रोसिजर आपल्याला दोन ते तीन दिवसातून पंधरा दिवस करायची आहे. नंतर आपलं लोणचं तयार आहे. एकच वर्ष काय, पाच ते दहा वर्षही या लोणच्याला काहीच होणार नाही, फक्त थोडा कलर याचा चेंज होत जाईल. मला जर माझी लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.